नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. 22 ऑगस्ट शुक्रवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया.
तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. कृषीप्रधान देशात पोळा या सणाचे शेतकऱ्यांना वेगळेच महत्त्व आहे. वर्षभर शेतात राबत असलेल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बळीराजा पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करत असतो. मात्र बुलढाणा जिल्ह्यात पोळा सण साजरा करण्यावर निर्बंध घालण्यात आले आहे. लंपीचा प्रादुर्भाव वाढला असल्याने जिल्हाधिकारी यांनी याबाबतचे आदेश काढले आहेत. बुलढाणा जिल्ह्यात अनेक तालुक्यात जनावरांमध्ये लंपीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसत आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी एक आदेश काढून पोळा सण हा सार्वजनिक ठिकाणी साजरा न करण्याचे आदेश पारित केले आहे. अर्थात वर्षातून एक दिवस बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सण साजरा करण्याची शेतकऱ्यांची तयारी झाली आहे. यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या आदेशावर शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीने आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू असे आश्वासन दिले होते. मात्र सरकार आल्यानंतर या आश्वासनाला केराची टोपली दिल्याचे चित्र निर्माण झाल्याचे पाहायला मिळाले. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधकांनी सरकारला अनेकदा कोंडीत देखील पकडले होते. आता यानंतर सरकार हळूहळू सकारात्मक होताना दिसत आहे. माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीच्या प्रश्नावर मोठे आंदोलन केले होते. विरोधकांनीही बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिल्यानंतर सरकारनेही दखल घ्यायला सुरुवात केली आहे. आज पत्रकारांनी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि अजित पवार यांना शेतकरी कर्जमाफीबद्दल विचारले असता या दोघांनीही कर्जमाफी करणार असल्याचे संकेत दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ऑनलाईन गेमचे व्यसन लागणे, मनी लॉन्ड्रिंग आणि आर्थिक फसवणुकीच्या वाढत्या घटनांवर अंकुश आणण्यासाठी ऑनलाईन गेमवर बंदी घालणारे विधेयक बुधवारी लोकसभेत मंजूर करण्यात आले. अशा गेमसंदर्भातील जाहिरातींवर बंदी घालण्यासोबतच अशा व्यवहारांना बँका आणि वित्तीय संस्थांनी मदत करण्यावर बंदी घालण्याची तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितले की ऑनलाईन मनी गेमिंग हे एक गंभीर संकट बनले असून त्याचा समाजावर मोठा नकारात्मक परिणाम झाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांचे सशक्तीकरण व्हावे यासाठी राज्य शासनाने जून 2024 पासून ladakibahin योजना सुरू केली. या योजनेच्या माध्यमातून गरीब व निराधार महिलांना सरकारकडून दर महिन्याला 1500 रुपयांची मदत दिली जाते. मात्र या योजनेस पात्र नसलेल्या आर्थिकदृष्ट्या सशक्त महिलांनी गैरप्रकाराने या योजनेचा लाभ घेतल्याची माहिती समोर आली आहे. राज्यातील सरकारी कर्मचारी असलेल्या 11,083 महिलांनी बनावट कागदपत्रे दाखवून या योजनेचा लाभ घेतला असून शासनाकडून त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारण्यात येणार आहे. महिला बालविकास विभागाकडून या महिलांची यादी तयार करण्यात आली असून त्यांच्याकडून लाडकी बहीण योजनेचे पैसे वसूल केले जाणार आहे. शासनाकडून भरगच्च पगार मिळूनही योजनेचा लाभ घेतल्याने त्यांची शासनाकडून होणारी वेतनवाढही थांबविण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे.